एकीने माझा नवरा ढापला होणारा आणि ती तर काय.
माझं लग्न तर मोडू नाही शकली, आता तिचं मोडायला आली आहे.
हे खूप सगळ्या जेवणामध्ये मला आवडली सगळ्यात जास्त आमटी. हिला सांगितलेलं मला जेलमधून सोडवण्याचं काम, पण माझी बहीण निघाली भामटी.
त्यामुळे हिच्या हिच्या ॲबसेंटीमध्ये हिच्या
अगं ए खोटी, अगं दिवसभर इथे येऊन बसते ना मी. माझी सगळ्यांशी खूप छान मैत्री आहे. काय नाही आहे का?
माझ्यात काही वेगळं नाही आहे ना.
नाही नाही. ओ your Rahu.
चहा कुठे अवेलेबल नाही झाला तर तिच्याकडे चहाचे प्रीमिक्सेस आहेत. मग ती आम्ही जिथे कुठे असू तिथे एक तर थर्मास कॅरी करेल, हॉटेलवाल्यांना फोन करेल, सांगेल मला गरम पाणी द्या, आणि मग ती ते प्रीमिक्स टाकून चहा घेऊन ते रात्री चहा खिडकीत बसून पीत बस.
आवडतो चहा. ही संजना काळे आणि मी purva shinde. हिचा मुलांक आहे चार, माझा आहे सात. मी आले तर तमाशा होणार, तमाशा तर मी करणार. सो तुम्ही बघा आता.
फार आवडतं, त्यामुळे मला आम्रखंड आम्रखंड खूप.
आम्रखंड हा महासंगम सोहळा खूप ग्रँजर आहे, खूप ग्रँजर आहे.
येस,
म्हणजे तुम्ही एक एक फ्रेम बघाल, तो एपिसोड बघताना आम्ही आहोत राहू आणि केतू.
हां, ती खूप इमोशनल
सतत सांगते सगळ्यांना, केतूला डोकं नाही, केतूला डोकं नाही, पागल.
ती खूप इमोशनल आहे आणि मी खूप प्रॅक्टिकल आहे. मेंटेन आहे.
पण आता मला आली आहे ढेरी.
डाएट.
दोन तीन दिवस काय महासंगम करतोय, ती सिंचना भेटली हिला, ही तिची बेस्ट फ्रेंड झाली.
अरे ती पण राहू.
अगं शरम, मग राहू, मग राहू राहूची भांडणं होतात. मी काडी लावणार तुमच्यात.
हो, पण मी पुढे जाऊन
पूर्वा म्हणजे दिवाळी.
हो बाई, आज डमरू ढोल वाजवून आले.
डमरू वाजवला, डमरू.
पूर्वा म्हणजे दिवाळी, असा धूमधडाका, पटाखा.
तिच्यात एवढी एनर्जी आहे. येस, आमचंही स्वागत तिने एकदम धूमधडाक्यात केलंय.
कधीही शांतता नसते पूर्वा आली की पूर्ण राडे.
कंटिन्यू.
बघ ना, राहू केतू राहू केतू म्हणून चालले तिकडे सिंचनावर.
तू तू दिवसभर नसते.
सिंचन शिंचन शिंचन ते शिंचन सिं सिंचना. मग काय अगं गद्दार.
हॅलो, खूप खूप स्वागत AtoZ Marathi मध्ये. एक शाही विवाह सोहळा आहे. आता हा सोहळा कोणाचा आहे तुम्हा सर्वांना माहिती आहे. झी मराठी वाहिनीवर महासंगम होतोय लक्ष्मी निवास आणि पारू या मालिकेचा, आणि याच निमित्ताने माझ्यासोबत ह्या दोघी आहेत ज्या कंटिन्यू भांडतात, तुम्ही आत्ताही बघू शकता.
मला काय पाठवते?
ओके, डन झालाय तुमचं भांडणं?
हो सॉरी, oh yes sorry, hi.
अच्छा, तिकडे लग्न चालू आहे आणि इथे तुमचं काय काय प्रॉब्लेम झालाय नक्की? भांडणं कशामुळे होत आहेत?
आम्ही ही आणि मी, ही संजना काळे आणि मी purva shinde. हिचा मुलांक आहे चार, माझा आहे सात. ही शिकते न्यूमरोलॉजी. हिच्यामुळे मी पण खूप शहाणपणा करत फिरते आता माझ्या फ्रेंड्समध्ये. न्यूमरोलॉजी, तुझं बर्थडेट काय, बर्थडेट काय, तर तशा याने आम्ही आहोत राहू आणि केतू.
हां, तर आम्ही एक एका एकमेकींशिवाय खूप इनकम्प्लीट आहोत आणि दोघी मिळून कम्प्लीट होतो, राहू आणि केतू.
हां
कारण राहूकडे डोकं आहे आणि केतूकडे धड आहे, आणि केतूकडे डोकं नाही आहे आणि राहूकडे धड नाही आहे, पण हे दोघं मिळून एक फुल स्ट्रक्चर बनतं आणि त्यामुळे आमची खूप अशी चांगली बॉन्डिंग आहे.
वा, काय ती इनडिरेक्ट तुला
बघ ना ग, सतत सांगते सगळ्यांना, केतूला डोकं नाही, केतूला डोकं नाही, पागल.
नाही नाही, ती खूप इमोशनल ती खूप इमोशनल आहे आणि मी खूप प्रॅक्टिकल आहे. आणि आता असं झालंय की आम्ही महासंगम शूट करतोय.
इतकी प्रॅक्टिकल आहे की जरा दोन तीन दिवस काय महासंगम करतोय, ती सिंचना भेटली हिला, ही तिची बेस्ट फ्रेंड झाली.
अरे ती पण राहू.
अगं शरम, मग राहू, मग राहू राहूची भांडणं होतात. मी काडी लावणार तुमच्यात.
हो, पण मी पुढे जाऊन तू काडी लावण्याचंच काम करते
काडी लावायचं.
आम्ही रील्स करत होतो छान.
आयुष्यात, ऑफस्क्रीन आणि ऑन स्क्रीन.
ही आता त्यांच्यासोबत जाऊन रील्स करते. मी तिला म्हणलं हे चुकीचं आहे. दोन दिवसात पलटली.
आता महासंगममध्ये मी या सगळ्या नवीन फ्रेंड्सना भेटले आणि ते खूप छान माझ्यासोबत जलप झाले. आणि व्हेअरएज हिला थोडी खूप वेळ होता, त्यामुळे ती हॉटेलवर असायची, इकडे तिकडे असायची, त्यामुळे हिच्या हिच्या ॲबसेंटीमध्ये हिच्या ॲबसेंटीमध्ये ते लोक माझ्या जवळ आले आणि हिला असं वाटतं की मी
अगं ए खोटी, अगं दिवसभर इथे येऊन बसते ना मी.
यांना प्लॅटफॉर्म मिळाला थोडा
हिच्यासोबत.
खोटारडी आहे चिंटू, खोटारडी आहे.
भांडायला.
हिला मी चिंटू म्हणते.
बाय the way, सगळ्यांना आता इंटरव्ह्यू बघून एक प्रश्न पडला असेल की पारू सिरियलमध्ये आदित्य आणि अनुष्का जे आहेत त्यांचा साखरपुडा होणार आहे आणि महासंगम आहे, त्यामुळे लक्ष्मी निवास ही मालिका देखील आहे. पण इथू इथे ही कुठून आली? ही तर जेलमध्ये आहे. काय म्हणजे कशी बाहेर आलीस आणि तू येणारस का साखरपुड्याला?
मी मी माझ्या मला पोलीस घेऊन जात होते तेव्हाच म्हणालेले मी पुन्हा येणार.
येस.
तर मी पुन्हा आली आहे. ते कशी आली आहे, काय आली आहे, काय करायला आले हे सांगणार नाही, पण मी आले तर तमाशा होणार, तमाशा तर मी करणार. सो तुम्ही बघा आता मी काय करते.
तू हळद लावली आहे गालाला, म्हणजे म्हणजे नक्कीच तू हळदीमध्ये दिसणार आहेस, लग्नात दिसणार आहे, पण काय धमाका होणार आहे?
हो, मी सगळीकडे दिसणार आहे. मी सगळीकडे, सगळ्या कोपऱ्यांमध्ये सगळीकडे दिसणार आहे.
आम्हाला सोडून सगळ्यांना दिसणार आहे ती.
ओके, तर कसा एन्जॉय करताय हा माहोल? खरं तर इथे आल्यानंतर इथे आल्यानंतर खराखुरा विवाह सोहळा आहे असं जाणवतंय.
हो,
तुम्ही केवढं एन्जॉय करताय दोघी?
खूप खूप खूप. मी मगाशीच आता जेवताना उखाणं पण घेतलं. ए अनुष्का इकडे ये ग, माझी बहीण आली आहे. ए श्वेता पटकन ये. तर आम्हाला सांगितलं तिघींना उखाणं घ्या.
उखाणं घ्या.
तर माझी बहीण शेजारी बसलीच होती, इकडे ये तू.
हे तिसरं चौथं वेळ आहे माझं
तर हिला तुम्ही सिरियल, तुम्ही जर सिरियल फॉलो करत असाल तर हिने मला जेलमधून सोडवणं अपेक्षित होतं खूप लवकर,
सेम गाणं शिकवते ती.
आणि मी प्रयत्न करतेय.
है ना?
एका असं नाही होत.
पण असो असो व्हॉटेवर.
प्रयत्न करता करता तिने आदित्यशी साखरपुडा करून टाकला.
बघ ना यार, आता मी आली आहे गुगली देऊन तिला. तर मी उखाणं घेतलं, त्यावरती ऑफेंड होते. सगळ्या जेवणामध्ये मला आवडली सगळ्यात जास्त आमटी. हिला सांगितलेलं मला जेलमधून सोडवण्याचं काम, पण माझी बहीण निघाली भामटी. हसते काय बे?
तू तुला लगेच तुला लगेच सुचलंय.
हो, जागेवर सगळं जागेवर सुचतं आणि मग आलटा पलट करून टाकते.
क्या बात. बरं, तुलाही अनुष्का अनुष्का तुलाही हे सरप्राईज मिळालंय, ही जेलच्या बाहेर आली आहे की काय म्हणजे?
सरप्राईज म्हणजे सरप्राईज म्हणजे literally she has shaken me.
ये इकडे ये.
म्हणजे माझं लक्षच नाही आहे कुठल्याच अ, कार्यक्रमामध्ये. ती मला अशी दिसते इकडे तिकडे इकडे तिकडे आणि मला बिलीव्ह नाही होते की माझी बहीण सुटली आहे. मला मला वाटतं की मला भास होतोय, पण शी is there.
पण मी आल्यावर कसं वाटलं तुला? पूर्व आल्यावर
हा, पूर्व आल्या.
पूर्वा म्हणजे दिवाळी.
हो बाई, आज डमरू ढोल वाजवून आले.
डमरू वाजवलाय, डमरू.
पूर्वा म्हणजे दिवाळी, असा धूमधडाका, पटाखा.
तिच्यात तेवढी एनर्जी आहे. येस, आमचंही स्वागत तिने एकदम धूमधडाक्यात केलंय.
कधीही शांतता नसते पूर्वा आली की पूर्ण राडे.
राडे.
तिच्यामुळे तुम्हाला जरा तुम्हाला एनर्जी येत असेल ना एकदम?
हो हो खूप.
हो, म्हणजे असं सगळं सेट असा संथ पडलेला असेल ना तर ती कुठून तरी एक फटाका लावते आणि मग आग लागते.
ही आता दुसरीकडून घेते जाऊन एनर्जी.
बरं, आता हे किती दिवस चालू राहणार आहे?
खरं तर मला या दोघी नाही आवडत, दोघी नाही आवडत. एकीने माझा नवरा ढापला होणारा आणि ती तर काय.
माझं लग्न तर मोडू नाही शकली, आता तिचं मोडायला आली आहे.
हे खूप भारी आहे ना, ज्याच्यासोबत लग्न होणार होतं त्याच्या बायकोशी हिचं जमलं.
हो म्हणजे
म्हणजे आम्ही ऑनस्क्रीन एवढ्या एनिमी आहोत आणि ऑफस्क्रीन एवढ्या क्लोज फ्रेंड्स आहोत.
पण खरं सांगू, मी ऑफस्क्रीन माझी सगळ्यांशी खूप छान मैत्री आहे. काय नाही आहे का?
माझ्यात काही वेगळं नाहीये ना.
नाही नाही, ओ you R Rahu, हेच वेगळेपण आहे आपलं.
बरं, आता हे जी भांडणं चालू होती ती किती दिवस राहणार आहेत आता खरी?
झालं की मिटलं आता काय.
तिने एक रील मला डान्सचं छान शिकावं स्वतः आणि ती कोरिओग्राफी मला शिकवावी आणि ते जेव्हा शूट करून आम्ही Instagramवर टाकू तेव्हा समजा आमचं पॅचअप झालंय.
हां, आणि त्यावर सगळ्यांनी भरभरून लाईक्स द्यायचे तरच मी हिच्यासोबत ते दुसरं रील काढणार.
आणि कमेंट्स करा आणि हिला सांगा माझं महत्व.
तो
Rahu is incomplete without Ketu.
and so Ketu is incomplete without Rahu.
हा मग तू जाऊ नको.
ओके, तू खूप गोड दिसतस. म्हणजे हा जो लुक आहे दोन्हीही मालिकेंमध्ये जे आहे कलर थीम इथे आल्यानंतर दिसून आला, पण हे जे काही नेक पीस आहे, इयरिंग्ज आणि साडी वगैरे, हा सगळा लुक डिझाईन कोणी केलाय? खूप सुंदर आहे. स्व तुला आवडला का?
खूप मला खूप आवडला आहे हा लुक. खरं सांगायला गेलं तर आम्हाला हळदीसाठी आम्ही ग्रीन आणि पेस्टल थीम ठरवली होती. सो जे आपले लक्ष्मी निवासची टीम आहे त्यांनी सगळ्यांनी येलो, ब्राईट येलो कपडे घातलेले आहेत आणि आपल्या जान्हवी आणि जयंतनी पॉपी पिंक कलर घातलेला आहे. आणि तुम्ही आम्हाला बघू शकता पारूच्या सगळ्या टीमनी ग्रीनचे पेस्टल शेड्स घातलेले आहेत. सो आता ही माझी जी ग्रीन साडी आहे हे सगळं लुक घडवून आणलं आहे आमच्याकडे मनस्वी सावंत म्हणून आमची क्रिएटिव्ह हेड आहे. So all credit goes to her. आणि हा yes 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 she does everything.
आणि ती ऑल इन वन पॅकेज आहे आमच्या सेटवरचं.
She is into screenplay, she is into costume, she is into writing, she is into everything.
Everything, writing, costumes, everything.
So she is a multitasker आणि तिने हा छान लुक घडवून आणला आहे. तू बघू शकतेस की डार्क आणि लाईट ह्या दोघांचं मर्जिंग करून माझा नेक पीस, माझे बांगड्या आणि माझा ब्लाऊज हे कॉम्प्लिमेंट करतोय, whereas my sari is in lighter shade आणि तो कॉन्ट्रास्ट सगळा छान मॅच करतोय.
हां,
बरं, कोणाचाही घरीही लग्न सोहळा असेल की विषय येतो तो जेवणाचा. तुम्ही जेवलात आता, मी पाहिलं कसं जेवण होतं.
मला ढेरी पण आली आहे, मी खूप जेवली आहे आणि मला आता छोटूशी पॉवर नॅप घ्यायची आहे, म्हणजे मला सीनसाठी जाता येईल.
उद्या माझं पाच किलो वाढणार आहे.
वा, क्या बात आहे. काय आवडलं जेवणामध्ये? काय होतं, काय आवडलं?
मला गोड फार आवडतं, त्यामुळे मला आम्रखंड आम्रखंड खूप आवडले आणि एकदा कोणालाही विचारलं तरी ते सेम सांगतील.
आम्रखंड तीन वाट्या खाल्ल्या हिने.
एव्हरीबडी नोज की मला गोड फार आवडतं आणि त्यामुळे मी तीन वाट्या नाही, मी नेहमी डाएट करते,
म्हणजे डाएट वगैरे काही विषय नाही.
नाही करते.
पण गोड जेव्हा येतं ना तेव्हा माझा कंट्रोल राहत नाही आणि माझा कंट्रोल सुटतो आणि मी खूप गोड खाते.
स्टुपिड इक्वेशन आहे हिचं.
म्हणजे मी दिवसभर डाएट करते आणि रात्री माझ्यासमोर जर कोणी केक आणला ना तर मी अख्खा केक जेवू शकते, मग मी काहीच खाणार नाही दुसरं.
हा, म्हणजे वनच पुरी, वनच पुरी नको, हे एवढा भात नको, मला ढेरी येईल.
हां, मी वनच चिप्स खाते, टूच चिप्स खाते, पण मग मी एवढा केक खाते.
आणि एवढा मोठा केक खाते.
याच्यावर तुझं काय असतं मग? काय
स्टुपिड आहे, सगळं खा, छान राहा.
पण मला गोड नाही कंट्रोल होत. वेरॅज मी थोडंसं ऑइली कंट्रोल करू शकते, पण गोड नाही कंट्रोल करू शकत. आणि माझं असं की मी खाल्लं की माझं लगेच वजन वाढतं. Whereas she she does it double than me, पण तिचं वजन वाढत नाही. She is so blessed. बघा कशी
Thank you. पण आता
हा, तू
मेंटेन आहे.
मला आली आहे ढेरी.
डाएट करतेस, स्वतःच्या बॉडीवर खूप काम घेतेस की सगळं खातेस,
काही नाही करत ती, काही करत नाही,
काहीच करत नाहीये खरं तर,
कशी आहे
काही करत नाही ती. मी
मी काहीच नाही
एवढी
करते
करत आहे.
मेंटेन,
पण माझं काही होत नाही.
Maybe thanks to my mummy peppa.
हां,
एवढी मेंटेनन्स तू किती खाऊन, म्हणजे खाण्याच्या बाबतीत काहीच नाही की गोड नाही खायचं आहे किंवा स्पायसी नको काही?
आम्ही हो हो ते पण असंच सगळं खाते मी. कधीही चहा पिते मी, कधीही काहीही खाते.
रात्री दीड दोन वाजता ही उठून चहा पिते आणि जर चहा कुठे अवेलेबल नाही झाला तर तिच्याकडे चहाचे प्रीमिक्सेस आहेत. मग ती आम्ही जिथे कुठे असू तिथे एक तर थर्मास कॅरी करेल, हॉटेलवाल्यांना फोन करेल, सांगेल मला गरम पाणी द्या, आणि मग ती ते प्रीमिक्स टाकून चहा घेऊन ते रात्री चहा खिडकीत बसून पीत बसते.
आवडतो चहा,
रात्री तीन चार वाजता. आणि दिवसात ना घरी जर असेल तर कमीत कमी दहा बारा कप चहा होतो तिचा.
खूप चहा पिते मी.
बापरे, किती छान ओळखताय तुम्ही दोघीही एकमेकींना. क्या बात आहे. राहू केतू जसं म्हटली ना.
तेरे रोम रोम से वाकिफ हूं मैं.
हम्म
Thank you so much. आणि आता या मालिकेमध्ये काय होणार आहे, काय बघायला मिळणार आहे, आम्ही तर खूप एक्सायटेड आहोत. जाता जाता तुम्ही दोघी प्रेक्षकांना काय सांगाल या महासंगमबद्दल?
अम, तू सांग जास्त, you know better.
तर असं तू जसं तुम्ही बघताय की लक्ष्मी निवास आणि पारूचा महासंगम सोहळा आहे आणि एकीकडे साखरपुडा आहे आदित्य आणि पारूचा आणि एकीकडे जयंत आणि जान्हवीचा पूर्ण लग्न सोहळा आहे की हळद, मेहंदी, संगीत आणि हे सगळे कार्यक्रम आणि मग लग्न. सो ह्यामध्ये खूप सारे एक्साइटमेंट आहे, रोलर कोस्टर ऑफ इमोशन्स आहे, दिशाची एंट्री आहे, बरेच कॅरेक्टर्स आहेत आणि सगळ्यांचे एक वेगळेच ऋणानुबंध जुळले गेलेले आहेत पास्टमध्ये. आणि हे सगळं जर तुम्हाला उलगडायचं उलगडून बघायचं असेल तर तुम्हाला बघावं लागेल महासंगम.
आणि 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 एक मुद्दा, एक मुद्दा, एक मुद्दा, हा महासंगम सोहळा खूप ग्रँजर आहे, खूप ग्रँजर आहे.
येस,
म्हणजे तुम्ही एक एक फ्रेम बघाल, तो एपिसोड बघताना तुम्हाला वाटणार नाही अं, मराठी सिरियलचं हे शूटिंग आहे.
हो, एक मिनिटही बोर होणार नाही.
खूप कमाल, खूप कमाल शूटिंग आहे.
लोकेशन्स खूप सुंदर आहे. हे जे महाल आहे तुम्ही बघू शकता, हे एवढं रॉयल आणि लॅविश आहे की it's a treat to your eyes.
येस
तुम्ही जेव्हा बघाल तर तुम्हाला अजिबात असं वाटणार नाही की तुम्ही एक मराठी सिरियल बघाल.
येस, तर प्लीज मिस करू नका
त्यामुळे सत्तावीस जानेवारीपासून रोज संध्याकाळी साडेसात वाजता बघायला विसरू नका महासंगम, पारू आणि लक्ष्मी निवास.
लक्ष्मी निवासचा.